SANGLI महापालिकेमध्ये भरतीचे खोटे नियुक्तीपत्र देऊन तिघांची फसवणूक, दिनेश पुजारी विरोधात तक्रार, आयुक्त अतिरिक्त आयुक्तांची बनावट स्वाक्षरी. महापालिकेत कनिष्ठ लिपिक तर आरोग्य या पदाचे खोटे नियुक्तीपत्र देऊन येथील खणभागमधील तरुणाची तीन लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. पदावर हजर करून घेण्याच्या आदेशावर ओळखपत्रावर आयुक्तांची कर्मचारी ओळखपत्रावर अतिरिक्त आयुक्तांची आयुक्तांची बनावट स्वाक्षरी केल्याचं उघड झालेलं आहे. आणि या प्रकरणी महापालिकेने स्वतः पुढाकार घेऊन दिनेश पुजारी या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. दरम्यान पुजारी यांनी नृसिंहवाडी तालुका शिरोळ आणि तासगाव येथील अन्य दोघांना खोटे नियुक्तीपत्र दिल्याची माहिती समोर येते आहे. येथील खणभागमधील बावडेकर गल्लीतील वैभव रावसाहेब दानोळे या तरुणास संशयित दिनेश पुजारी यांनी माझे आयुक्तांशी संबंध असून भरती प्रक्रियेतून नियुक्ती करून देतो असे सांगून टप्प्याटप्प्याने तीन लाख चाळीस हजार रुपये घेतले आहेत. या रकमेच्या बदल्यात पुजारी यांनी दानोळे यांना कनिष्ठ लिपिक पदाचा बोगस नियुक्ती आदेश तसेच महापालिकेचे खोटे ओळखपत्र दिल्याचं समोर आलेलं आहे. वैभव दानोळे यास महापालिकेमध्ये कनिष्ठ लिपिक पदावर हजर करून घेण्याबाबत दिलेल्या आदेशावर दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी तारीख आहे. या आदेशावर अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांची स्वाक्षरी नमूद आहे. तसेच वैभव दानोळे यास कनिष्ठ लिपिक आरोग्य विभागाच्या नावे महानगरपालिकेचे ओळखपत्र दिले आहे. त्यावर आयुक्तांची स्वाक्षरी नमूद आहे. वैभव दानोळे यांच्या नावे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून पस्तीस हजार रुपयांची महानगरपालिकेचे नाव नमूद असलेली पावती केल्याचे दिसून येते आहे. या प्रकरणी अतिरिक्त आयुक्तांनी दानोळे यांची समक्ष चौकशी केली असता दानोळे यांनी त्यांच्या परिचयाच्या दिनेश पुजारी यांनी नियुक्ती करून देतो म्हणून तीन लाख चाळीस हजार रुपये घेतल्याचे सांगितले आणि याशिवाय पुजारी यांनी नृसिंहवाडी आणि तासगाव येथील अन्य दोन व्यक्तींनाही नियुक्तीपत्र दिले असल्याचे सांगितले. बोगस नियुक्तीचा प्रकार समोर येताच आयुक्त सत्यम गांधी यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सहाय्यक आयुक्त विनायक शिंदे यांनी दिनेश पुजारी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी शहर पोलिसात तक्रार दिलेली आहे.
आजच्या पेपरमध्ये जी बातमी प्रसिद्ध झाली, SANGLI महानगरपालिकेमध्ये भरती घोटाळ्या संदर्भात दिनेश पुजारी यांचा सहभाग. तर आज मी दिनेश पुजारी मी व्हिडिओ करत आहे की यामध्ये माझा काही संबंध नसून यामध्ये महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्याचप्रमाणे महापालिकेचे माजी आयुक्त शुभम गुप्ता, त्याचप्रमाणे माजी उपायुक्त व आत्ताचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे साहेब, जुने शहर अभियंता आप्पा हलकुडे साहेब, त्याचप्रमाणे आत्ताचे शहर अभियंता चव्हाण साहेब, त्यांचा शिपाई सतीश पवार, त्याचप्रमाणे आस्थापना विभागातील झारी साहेब व कोरे साहेब, यांच्यामार्फत मी पालकांकडून या विद्यार्थ्यांकडून जे जे ही रक्कम घेतली ती भरती संदर्भात घेतली व यांना ही रक्कम पूर्ण दिलेली आहे. तर यामध्ये मला बळीचा बकरा केला जात असून माझ्यासारख्या होतकरू व गरीब मुलाला यात पूर्णपणे अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी जनतेला व सर्व समाजसेवकांना एक विनंती करतो की प्लीज माझ्या पाठीशी राहावा. माझ्या जीविताला व माझ्या फॅमिलीला या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून जीवितास धोका आहे. उद्या किंवा भविष्यात मी जर का माझ्या जीवाचं बरं वाईट काय करून घेत असेल तर हे अधिकारी व कर्मचारी याला जबाबदार राहतील. यामध्ये माझा थेट आणि पूर्णपणे सहभाग नाही. माझ्याकडे पूर्ण दिलेल्या रकमेचा त्यामध्ये महानगरपालिकेमध्ये जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्यामध्ये दिलेल्या व्यवहाराचा पूर्ण प्रूफ आहे. तर यामध्ये माझा थेट सहभाग नसून मला यामध्ये गोवण्यात येत आहे. तरी जे माझ्यावरचे जे आता हे अधिकारी कर्मचारी वगैरे आहेत त्यांनी जे माझ्याकडून हे करून घेतल्यात आणि यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, तर प्लीज मी रिक्वेस्ट करतो की यामध्ये माझा काही संबंध नाही. तर सर्वांनी मला साथ द्यावी ही विनंती. त्याचप्रमाणे ज्या पालकांकडनं व विद्यार्थ्यांकडून जे पैसे घेतलेले आहेत त्यांची मी माफी मागतो, कारण यांच्या या अधिकारी व या साहेबांकडून यांनी सांगेल त्याप्रमाणे मी तुमच्याकडून त्या रकमा घेतल्या व त्या प्रोसिजरसाठी त्यांना त्या रकमा मी पुढं पुढं देत आलो आणि या सगळ्या गोष्टी मी करत आलो. माझ्यासारखा मुलगा ही स्टेप करू शकणार नाही आणि मी यात जेवढा दोषी असेल तेवढं मी माझी चुकी मान्य करत आहे. खरं यामध्ये जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांनाही मी सर्व रक्कम दिलेली आहे. तर मला यामधून सहानुभूती मिळावी व साथ मिळावी अशी मी SANGLIच्या जनतेला व सर्व समाजसेवकांना विनंती करत आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.